जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा.
सतरा तासानंतर बिबट्या अखेर पिंजऱ्यात बंद झालेला आहे. वन विभागाला जे आहे ते मोठं यश आलेलं आहे. सतरा तासापासून बिबट्या जो होता तो विहिरीमध्ये होता. वन विभागाचं जे पथक आहे ते सकाळी इकडे पोहोचले होते. पोलीस दल आणि गावकरी यांच्या मदतीने त्यांनी संपूर्ण विहिरीला वेढा दिलेला होता. कशा पद्धतीने बिबट्याला वर काढलं पाहिजे. अखेर सतरा तासानंतर पिंजरा लावून बिबट्याला सुस्थितीत बाहेर काढण्यात आलेलं आहे. आपण दृश्य कराड वार्ताच्या माध्यमातून पाहू शकता. बिबट्याची अखेर सुटका झालेली आहे. अस्लम मुल्ला, कराड वार्तासाठी. सतरा तासानंतर वन विभागाने केली बिबट्याची विहिरीतून सुटका. अस्लम मुल्ला, कराड वार्तासाठी.
आहे की हे आहे मोठी. ही दोन पिल्ल आहेत आणि ती एक आहे. आणि कुठेतरी होती ह्याच्यावर. हा इथे हिरडी खाल्ली रात्री, परवा दिवशी रात्री खाल्ली होती माहिती आहे तुम्हाला? एक वाजता रात्री एक वाजता खाल्ली होती. अहो, इकडं खाली कशाला सोडायला लागला?
अहो, इकडं खाली कशाला सोडायला लागला?
जमीरचा भाऊ.
उचल जराशी, जराशी उचल, उचल जराशी, जराशी उचल. कॉटची रशी उचलायची, कॉटची रशी. बस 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 बस, थांब जरा.
ए कॅमेऱ्याचा आवाज बंद कर.